नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सर्व शेतकरी जुळण्याचा प्रयत्न करा. आज आपण महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहे, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस सर्व बाजार समितीमध्ये बाजारभावामध्ये थोडीफार वाढ होत आहे आणि जी आवक आहे, मी म्हणत आलेला आहे आधीपासून, यावर्षी कांदा उत्पादनामध्ये भरपूर घट झालेली आहे आणि जसंच यावर्षी जो आवक आहे ती कमी होत चाललेली आहे, ठीक आहे. तर येणाऱ्या काळामध्ये कांदा बाजारभाव काय परिणाम राहील, बाजारभाव काय राहतील अंदाजे, तर या गोष्टी सर्व आपण या या यूट्यूब चॅनलवरती चर्चा करणार आहे. तर लवकरात लवकर जुळण्याचा प्रयत्न करा. तर सर्वप्रथम सर्व शेतकऱ्या बांधवांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि हा वर्ष तुम्हाला आनंदीचा, भरभराटीचा आणि आपल्या शेतामधील सर्व पिकांचा चांगला भाव भेटावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लवकरात लवकर जुळण्याचा प्रयत्न करा. आणि जो कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर त्यांना विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की आपण वेळोवेळी आपल्या शेतकऱ्या बांधवासाठी चांगले चांगले अपडेट घेऊन येत आहोत. आणि परत उद्या मी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह येणार आहे. तर देवीदास चव्हाण म्हणतायत, सर तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परत भोसले सर पण म्हणतायत हॅपी न्यू इयर. सर्व शेतकऱ्यांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, ठीक आहे. तर आता आपण मूळ मुद्द्यावर जायचं आहे. तर सर्व शेतकरी बरे आहात का सगळे? आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघतायत कमेंट करत चला, ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघतायत ते पण कमेंट करा चला. तर सर्व शेतकऱ्यांना happy new year. Vinod sir म्हणतायत happy new year, Balasaheb sir म्हणतायत हॅपी न्यू इयर, परत हॅपी न्यू इयर सगळ्यांना हॅपी न्यू इयर, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर आता आपण कोणत्या मुद्द्यावर चर्चा करणार आहे ते सांगतोय की आता या आठवड्यामध्ये काय बाजारभाव राहतील आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे या महिन्यामध्ये बाजारभाव काय राहतील, आवक पण काय राहणार आहे आणि विशेष म्हणजे सोलापूर मार्केटमध्ये सध्या बाजारभाव काय आहे या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. आणि मागील काही आठवड्या म्हणजे की मागील आठवड्यामध्ये कशा पद्धतीने बाजारभावामध्ये परत फेरबदल झालेला आहे त्या संदर्भात पण हा विषय असणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्णपणे व्हिडिओ बघा. आणि जो कोणी शेतकरी परत हा व्हिडिओ बघत आहे त्यांना पण विनंती आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघत चला, ठीक आहे. आणि जे कोण शेतकरी नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण आवकवर जाऊया.
शेतकरी मित्रांनो, सोलापूर असू द्या, इतर मार्केटमध्ये असू द्या, की बाजारभाव म्हणजे बाजार समितीमध्ये, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जिथे कांद्याचा लिलाव होतो तिथे काय होतो आहे की दिवसेंदिवस आवकमध्ये घट होत आहे. आणि का काल परवा गुजरातमध्ये काही भागामध्ये पाऊस पडल्याने तिथला जो कांदा आहे इकडे महाराष्ट्रामध्ये येण्याचा थोडा म्हणजे तिकडे पण थोडा भरपूर नुकसान झालेलं आहे. बाहेरच्या राज्यातला कांदा महाराष्ट्रात येणं शक्य नाही आता. आणि जो राहिलेला उर्वरित जो कांदा आहे सध्या महाराष्ट्राचा तो पण सध्या कमी आहे. तर मी सांगत आलेला आहे की यावर्षी उत्पादन म्हणजे उत्पादनामध्ये भरपूर प्रमाणात घट झालेला आहे. तसाच प्रकार यावर्षी होतो आहे. आणि सध्या बाजारभावामध्ये हळूहळू का होईना या सर्व बाजार समितीमध्ये जो थोडा थोडा तेजी होत आहे ती होत आहे. ठीक आहे, तर हे तेजी अजून किती दिवस राहणार आहे आणि बाजारभाव या आठवड्यामध्ये काय राहणार आहे आणि जानेवारी महिन्याच्या एंडिंग एंडिंगपर्यंत बाजारभाव काय राहतील हे सर्व सांगूया. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आवक तर कमी होत चाललेला आहे आणि तसाच जो बाजारभाव आहे ते शंभर एक रुपये दोन रुपयांनी असे वाढत वाढत आज काही बाजार समितीमध्ये, महाराष्ट्राच्या काही बाजार समितीमध्ये पस्तीसशे ते चार हजार रुपयाच्या दरम्यान पोहोचलेला आहे. तर काही नाशिक या भागामध्ये जो बाजारभाव आहे ते पंचवीस ते सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. तर तिकडचा जो बाजारभाव आहे इथल्यापेक्षा डिफरंट आहे, कारण की तिकडे जे बाजारभावाचा जो हे आहे तो वेगळा आहे, कारण की तिकडे डायरेक्ट ट्रॅक्टरने पूर्णपणे लिलाव करतात. तिथे जे बाकीच्या बाजार समितीमध्ये गोणीने लिलाव होतो, त्यामुळे काय होतोय बाजारभावामध्ये फरक डिफरन्स होत राहतो. ठीक आहे, तर सध्या बाजार समितीमध्ये आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही आठ मागील आठवड्यामध्ये जे बाजारभावामध्ये फेरबदल झालेला आहे की आठवड्याच्या आधी जो बाजारभाव होता तो पंचवीसशेच्या खालीच होता, परंतु आता जो बाजारभाव आहे या आठवड्या मागील आठवड्यामध्ये तो पस्तीस ते चाळीस चार हजार रुपयापर्यंत काही वकल गेलेले आहेत, म्हणजे काही बाजारभाव आहे. सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे एक नंबर बाजारभाव आहे ते पस्तीसशे ते चार हजार रुपया दरम्यान आहे आणि दोन नंबर जो बा कांदा जो बाजारभाव आहे ते तीन हजार ते पस्तीसशे रुपयापर्यंत आहे. आणि सरासरी जो बाजारभाव पाहिला असता सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये सोलापूर मार्केटचा सरासरी बाजारभाव आहे. तर अशा रीतीने सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, या महिन्यामध्ये तुम्ही मागील दोन वर्ष घ्या, तीन वर्ष घ्या, चार वर्षमध्ये घ्या, मागील कुठल्याही वर्षामध्ये जावा तर जानेवारी महिन्यामध्ये जी आवक असते ती भरमसाठ होते. म्हणजे तुम्ही सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा आणत असेल तर तुम्हाला माहीत आहे की मागील वर्षामध्ये जी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची आवक आहे जानेवारी महिन्याची ती आठशे गाड्या, नऊशे गाड्या, हजार गाड्या, बाराशे गाड्या हायस्टपर्यंत गेलेल्या आहेत. परंतु त्या उलट या वर्षी जो बाजारभाव, जो आवक आहे ती फक्त फक्त तीनशे गाड्या, क्वचित काही चारशे गाड्या, म्हणजे चारशे गाड्यापर्यंत आवक आहे. म्हणजे निम्म्याहून जास्त जी आवक आहे ती घट झालेली आहे. परंतु जो बाजारभाव आहे सध्या फक्त सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती मर्यादित नाही आहे. की सोलापूर मार्केटमध्ये आवक कमी आहे परंतु बाजारभाव जास्त वाढलेला नाही आहे. त्याचे कारण असं आहे की इतर बाजार समितीमध्ये सुद्धा कांद्याचे बाजारभाव वाढणे गरजेचं आहे. तिकडे पण आवक होणे कमी होणे गरजेचं आहे आणि शक्यतो नाशिक कांद्याला जेवढा दर भेटेल तर इतर कांद्याला पण दर भेटण्याची शक्यता असते. आणि या आठवड्यामध्ये मला वाटतंय या आठवड्यामध्ये सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या पूर्णपणे या आठवड्यामध्ये जवळजवळ जवळजवळ चार हजार ते पस्तीसशे रुपयापर्यंत बाजारभाव चांगला राहण्याची शक्यता आहे. कदाचित एक दोनशे रुपये वाढण्याची शक्यता आहे आणि नाहीतर पस्तीसशे ते चार हजार रुपये दरम्यान या आठवड्यामध्ये कांदा बाजारभाव राहणार आहे. आणि नवीन वर्षाच्या सर्व शेतकऱ्यांना चांगलाच परत एकदा बाजारभाव भेटण्याचे चान्सेस आहे. आणि मी काही न्यूज चॅनलवरती आणि बाजार समितीच्या जे कांदा उत्पादक शे शेतकरी आहेत त्यांचा पण मी काल संवाद ऐकलेला आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये जी कांदाचं जी आवक आहे ती पूर्णपणे कमी झालेली आहे. आणि फेब्रुवारी जे उन्हाळी कांदा लागवड केलेली आहे त्या शेतकऱ्यांनी ते फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये कांदा येत आहे येणार आहे. तोपर्यंत सध्या मार्केटमध्ये कांद्याचे तुटवडा होण्याची शक्यता आहे. म्हणून या म जानेवारी महिन्यामध्ये बाजारभाव भरपूर म्हणजे वाढ भरपूर नाही तरी थोडेफार काही वाढण्याची शक्यता आहे. हा अंदाज वर्तवलेला गेलेला आहे. तर तुम्हाला सांगतोय की या महिन्यामध्ये थोडा का होईना परत बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि विशेष म्हणजे तुम्ही कांदा व्यवस्थित नियोजन करून मार्केटमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करा. आणि जो सध्याचा तुम्हाला सांगत आलेला आहे की जे कोणी शेतकरी कच्चा कांदा आहे ते मार्केटमध्ये आणू नका. आता थोडा थोडाफार मार्केट वाढायचे चान्सेस आहे. त्यामुळे काय होणार आहे, शेतकरी गडबड करणार, परत कच्चा मार्केट कच्चा कांदा आहे जो ओला कांदा आहे ते मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करणार. असं काही करू नका. आता फक्त जो मार्केट टिकवण्याचा जो आहे ते तुमच्या हातात आहे. टप्प्याटप्प्याने तुम्ही कांदा घेत घेऊन येत चला, कारण की तुम्ही जास्त प्रमाणात मार्केटमध्ये आवक वाढवली तर बाजारभाव परत पडण्याचे चान्सेस आहे. फक्त सध्या जो बाजारभाव आहे तो आता सोलापूर जो बाजारभाव टिकून कशामुळे आहे तर आवक कमी असल्या कारणाने आहे. तर परत एकदा तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतोय की इथून पुढे जो पावसाचा अंदाज आहे ते पूर्णपणे म्हणजे पाऊस पडू नाही शकत. इथून जो दक्षिण भागातील व्यापारी आहे त्यांचा कल आहे की इथून पुढे जास्त कांदा खरेदी करण्याचा, जास्त कांदा खरेदी करतात आणि जास्त कांद्याची मागणी पण होते. या महिन्यामध्ये जास्त खरेदी होत असते, त्यामुळे अगर आवक अशीच कमी रा-, होत राहिली तर शंभर टक्के बाजारभावामध्ये वाढ होण्याचे चान्सेस भरपूर आहे. तर उद्या आपण सोलापूर मार्केटमध्ये जे लिलाव आहे ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत लाईव्ह दाखवणार आहे आणि कशा पद्धतीने उद्याचा जो बाजारभाव आहे ते कसे राहणार आहे आणि जे कोणी शेतकरी लाईव्ह लिलाव नाही बघितले तुम्हाला विनंती आहे तुम्ही लाईव्ह लिलाव बघत चला, कोणाकडे कसा लिलाव असतो आणि काय रेट असतो आणि काय बाजारभाव आहे सर्व तुम्हाला माहिती उद्या भेटणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सर्व तुम्हाला स-, व्हिडिओच्या शेवटीला व्हिडिओच्या शेवटीला सगळं कांद्याचं पूर्णपणे कुठला कांदा कसा गेला, कुठल्या बाजारभाव म्हणजे कुठल्या रेटने गेलेला सर्व व्यवस्थित डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी उद्या भेटणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर अजून तुमची काही अडचण असेल, तुमचं काही क्वेश्चन असेल तर करत चला, ठीक आहे. तर सर्व शेतकऱ्यांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हा वर्ष तुमचा चांगला जावो आणि कांद्याला चांगला बाजार भेटणार भेटावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आता इथून पुढे आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा सोलापूर मार्केटचा जो तो तरकारी जो आहे, भाजीपाला, वांगी, हे बाकीचे काही जे काही गोष्टी आहेत सर्व मी आपल्या चॅनलमार्फत लाईव्ह दाखवण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते पण सर्व शेतकरी मला भरपूर मेसेज करत आहेत की सर तुम्ही फक्त कांद्याचा दाखवत आहे, तुम्ही आपल्या सोलापूर मार्केटचा बाकीचा पण सांगत चला, बाकीचे भाजीपालांचा पण बाजारभाव सांगत चला, कारण की त्यांना लाईव्ह बघाय, मी पण लाईव्ह करणार आहे ते. आणि प्रत्यक्षात जे काय बा-, लिलाव होतो मार्केटचा, शक्यतो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संध्याकाळचा जो मार्केट असतो भाजीपाल्याचा सकाळपेक्षा एक दोन रुपयाने जास्त असतो. तुम्ही चौकशी करा, संध्याकाळी जो बाजारभाव आहे सोलापूरचा तो चांगल्याच प्रकारे आपल्या मार्केटमध्ये आहे. चला तर मित्रांनो, तर तुमचं काय प्रश्न असतील तर सांगत चला. आणि जे कोणी असे, आणि अजून एक गोष्ट, आम्ही आतापर्यंत सर्व जे मेंबर मा-, मी माझ्या यूट्यूब चॅनलचा मेंबरशिप जे कोणी घेतलेला आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट पण केलेला आहे. जसं कोणी आपल्या माझ्याशी कॉन्टॅक्ट करणं राहिलेलं असेल तर तुम्ही माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्या जाऊन डि-, तिथे घ्या. माझा नंबर पण भेटणार आहे. माझा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये माझा स्वतःचा नंबर आहे, तिथे जाऊन तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. जो कोणी मेंबरशिप घेतलेला आहे त्या शेतकऱ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करण्यात येईल, त्यांच्याशी सर्व व्यवस्थित माहिती देईल, कोणाकडे टाकायचा, कधी आणायचा, सर्व गोष्टी त्यांना व्यवस्थितरित्या व्यवस्थितरित्या सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जे कोणी शेतकरी माझ्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट जाऊन मेंबरशिप घ्या. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जर काय क्वेश्चन असेल तर सांगा चला. ठीक आहे. तर तुम्हाला माहीत आहे या आठवड्यामध्ये या आठवड्यामध्ये जो बाजारभाव आहे ते एक ते पाच रुपयाच्या मध्ये वाढण्याचे चान्सेस आहे. या आठवड्यामध्ये बाजारभाव रिव्हर्स येणार नाही आहे. ठीक आहे. या आठवड्यामध्ये बाजारभाव रिव्हर्स नाही येणार आहे. तर जो काही बाजारभाव राहील तो चांगला राहण्याची शक्यता आहे. आणि या महिन्यामध्ये तरी निदान बाजारभाव बघा पंचवीसशे ते तीन हजार रुपये दरम्यान राहील. या महिन्यामध्ये या महिन्यामध्ये बाजारभाव कमी नाही होणार, म्हणजे पंचवीसशे ते तीन हजार रुपये आणि वरती चान्सेस. अगर बाजार आवक असंच कमी होत राहिली तर शंभर टक्के जो बाजारभाव आहे ते वाढू शकतो. ठीक आहे. बघा, आता सर्व शेतकऱ्यांचा मी कमेंट वाचत आहे. ठीक आहे. दीपक सर म्हणतायत बाजारभाव वाढतील का अजून? हो, बघा या आठवड्यामध्ये एक दोन रुपये वाढण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे. या आठवड्यामध्ये एक दोन रुपये वाढण्याचे चान्सेस आहे. पंचवीस जानेवारी जानेवारीपर्यंत मार्केट काय राहतील? जे पंचवीस जानेवारीपर्यंत जो बाजारभाव आहे ते मी सांगितल्याप्रमाणे पंचवीस रुपयाच्या वरतीच राहणार आहे, पंचवीस रुपयाच्या खाली बाजारभाव रा कमी नाही होणार आहे. ठीक आहे. परत काय म्हणतात बघा अजून मग एक मिनिट अजून. हो बघा, आवक बघा, यावर्षी आवक वर डिपेंड आहे. आवक अशीच राहिली, पाचशे गाड्याच्या आतमध्ये राहिली, शंभर टक्के बाजारभाव परत एकदा वाढणार आहे. सगळीकडे कांदा कमी आहे आणि भरपूर कांदा, आता तुम्ही चौकशी करा, आता क्वचितच कांदा राहिलेला आहे. ठीक आहे. म्हणजे सोलापूर मार्केटचा जो कांदा आहे पूर्णपणे संपत आलेला, म्हणजे संप नाहीसा झालेला आहे. काही शेतकऱ्यांनी काही शेतकऱ्यांचा राहिलेला आहे कांदा. तर ते आता उन्हाळी कांदा जे लागवड केलेली आहे ते फेब्रुवारी महिना मार्च महिन्यामध्ये येईल, तोपर्यंत सध्या आवक तर कमीच आहे. ठीक आहे. तर शेतकऱ्यांना फक्त चांगला तयार बघा, विश्वजीत आपले विश्वजीत सर आहेत, त्यांनी आपला मेंबरशिप घेतलेले आहेत, त्यांच्याशी तुम्ही त्यांच्याशी तुम्ही कमेंट करा, तुम्हाला समजेल.
त्यांना आपण योग्य ती माहिती दिलेली आहे. ठीक आहे. ते काय म्हणतात बघा, शेतकऱ्यांना फक्त चांगला चांगला तयार झालेला माल आणा, मार्केट टिकून राहील, कच्चा माल काढू नका. बघा ते पण स-, म्हणत आहेत. बघा जोपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये चांगला माल आणा आणला तरच तुमचा माल जो बाजारभाव आहे तो चांगला राहील, नाहीतर कच्चा माल अगर तुम्ही आणण्याचा प्रयत्न केला तर अजून चार पाचशे रुपये जो बाजारभाव आहे ते क-, पूर्णपणे कमी होईल. ठीक आहे, अ, ठीक आहे. तर शनिवारी कांदा घेऊन येणार आहे गारवा. गारव्या कांद्याचं सांगितलं राहिलेलं आहे. गारव्या कांद्याचा बाजारभाव सध्या सोलापूर मार्केटमध्ये चार हजार पाचशे रुपयेपर्यंत सध्या मा-, बाजारभाव आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या बाजारभाव चांगलाच आहे. प्रकाश पवार सर आपण चांगले मार्गदर्शन करतात, धन्यवाद प्रकाश पवार सर पण आपले मेंबरशिप घेतलेले आहेत, त्यांचा पण खूप आभारी आहे. त्यांना अगर कोणाला अजून कोणी मेंबरशिपवाले आपला कॉन्टॅक्ट नंबर घेतला नसेल तर माझ्या इतर व्हिडिओमध्ये जायचं आहे. आता मी या व्हिडिओमध्ये माझा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले नाही आहेत, मग ही व्हिडिओ संपल्या संपल्या आपण काय करणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप ग्रुपचा लिंक, लिंक देणार आहे, तिथे तुम्ही जाऊन, अ, तिथे, अ, लि-, लिंकला शे-, क्लिक करायचं आहे आणि ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. जे कोणी शे-, अ, मेंबरशिप घेतलेलं आहे त्याने आपल्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे. अ, सर मी नगरचा आहे दादा, मला कांदा सोलापुरात आणायचा आहे होता, तुम्ही कोणत्या अडत्याकडे टाकायचं, तुम्ही मला, अ, सहकार्य करावे. नक्की नक्की सर, दीपक सर, मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करणार आहे. कोणाकडे जे कोणी शेतकरी नवीन, अ, सोलापूर मार्केटमध्ये कांदा आणणार आहेत तर तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आपला, अ, जो, अ, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणार आहे मी, अ, तिथे जायचं आहे, माझ्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला योग्य ते आडत्या योग्य ती पाव म्हणजे तुम्हाला व्यवस्थित जो कोणी शेतक-, व्या-, आडत्या लोक आहेत त्यांचा नंबर मी तुम्हाला देणार आहे. आणि, अ, जे को आणि परत, अ, रोखपट्टी आणि नाहीतर जे काही चेक माध्यम आहेत ते व्यवस्थितरित्या तुम्हाला मी पोच करण्याची सगळी जबाबदारी मी घेतो. ठीक आहे, पैशाची जे काही जबाबदारी आहे, जे काय ज्या माझ्या थ्रू जो कोणी शेतकरी इथे आणणार आहेत सर्व जबाबदारी मी घेतो. ठीक आहे. तर बार्शी बाजारमध्ये एकदा, अ, एखादा दिवशी लाईव्ह, नक्की नक्की बार्शी आपल्या काय दूर नाही आहेत, तर सांगा तुम्ही कधी जायचं आहे. तर ठीक आहे, आपण बार्शीमध्ये शनिवारी जाऊया, शनिवारी लाईव्ह बार्शी मार्केटमधून जाऊया. तर बार्शी मार्केटला आपण नक्की जाणार आहे. तर कोण म्हणतायत बघा, त्यांचं नाव नाही आपल्याकडे, तर न-, ठीक आहे, तिथे आपण काय करूया की लाईव्ह जाऊया. ठीक आहे, मार्च मध्ये बघा यावर्षी गावरान कांदा जो आहे तुम्हाला विनंती आहे सांगतो, अजून बी कांदा लागवड करा.
या वर्षी जो कांदा गावरान कांदा आहे भरपूर प्रमाणात कमी लागवड आहे. भरपूर तुम्हाला इतर शेतकरी म्हणतात नाही नाही भरपूर कांदा लागवड झालेली आहे, तर त्यांचं ऐकू नका. या वर्षी कोणी शेतकरी आहे अजून बी कांदा लागवड केली नाही आहे, तुम्ही करा. यावर्षी गावरान कांद्याला चांगलाच बाजारभाव भेटण्याची भरपूर भरपूर चान्सेस आहे. ठीक आहे, या बदलत्या वातावरणामुळे कां भरपूर शेतकऱ्यांचा जो कांदा आहे व्यवस्थित आला नाही आहे. ठीक आहे, लक्षात घ्या तुम्ही. सर नाशिकला लासलगाव बद्दल सांगा. नाशिक सर त्याबद्दल तिकडचा एवढा मला माहिती नाही आहे, परंतु मला सारखी अपडेट येत राहतो तिथल्या सक पूर्णपणे याचा की आता हळूहळू तिथे पण रुपये दोन रुपयाने बाजारभाव वाढत चाललेला आहे. इथून पुढे तरी नाशिकमध्ये जो आवक आहे ती कमी व्हायची चान्सेस आहे. इथून पुढे थोडं का होईना बाजारभाव वाढणार. या महिन्यामध्ये आवक वाढत जास्त हो आवक आहे ती जास्त वाढत असते, परंतु आता जी काय आहे आवक कमी होत चाललेली आहे. ठीक आहे, त्यामुळे काय होणार आहे बाजारभाव थोडा का होईना वाढण्याचे चान्सेस आहे. बरोबर आहे दादा, सगळे रोपे गेले नगरचे. बघा कोण म्हणतात बघा, दीपक सर काय म्हणतात बघा, बरोबर आहे दादा सगळे रोपे गेलेत नगरचे. त्यांचं पण असं म्हणणं आहे की ज्यांनी रोपं टाकलेले होते ते रोपं गेलेले आहेत. ठीक आहे, सोमनाथ शिंदे म्हणतात बघा पुन्हा गोल टेकडीला बाजारभाव काय आहे. ते जसं सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव आहे तिथल्यापेक्षा दोन दोन रुपयाने कमी आहे, म्हणजे तिथे पस्तीसशे तेहतीसशे आणि लास्ट बघा छत्तीसशे रुपयेपर्यंत पुन्हा गोलटेकडीचा बाजारभाव आहे. ठीक आहे, तर ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आता आपली वेळ झालेली आहे. तर परत एकदा सर्व शेतकऱ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्या आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाणार आहे आणि तिथला जो लाईव्ह लिलाव आहे कांद्याचा पूर्णपणे आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत दाखवणार आहे. कोणी शेतकरी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्हाला माझा मेंबरशिप घ्यायचा असेल तर खाली जावा, मेंबरशिप घ्या, तुम्हाला माझ्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायला भेटेल. तर सरासरी दोन हजार रुपये बाजारभाव कधीपर्यंत टिकून राहील? सरासरी तर दोन हजार रुपये बाजारभाव सध्या आहेच. हा जानेवारी महिन्यामध्ये सरासरी दोन हजार नाही तर पंचवीसशे रुपयेपर्यंत सरासरी होण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, तर बघा गरवा कांदा, हां भरपूर शेतकरी गरवा कांदा म्हणत आहे. तर जो गरवा कांदा आहे थोडा फिक्कट, पूर्णपणे फिक्कट गुलाबी रंगाचा असतो. पूर्ण ते जो बाजारभाव आहे आपल्या सोलापूर मार्केटमध्ये चांग जवळजवळ साडेचार हजार रुपयेपर्यंत आहे. काही वक्कल तर चार हजार आठशे, काही तर पाच हजार रुपयेपर्यंत जात असतात. तो काय आहे आणि त्याचं कसं उत्पादन क्षमता कमी होतो, परंतु जो बाजारभाव आहे ती जास्त प्रमाणात असतो. दरवर्षी आपल्या लाल कांद्यापेक्षा जवळजवळ चाळीस ते पन पन्नास टक्के जो बाजारभाव वाढीस भेटतो. अगर ज्या शेतकऱ्यांना आपला जो गरवा कांद्याचं बियाणे पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे व्हॉट्सअप ग्रुपवरती जायचं आहे, माझा नंबर घ्यायचा आहे आणि तुम्हाला यावर्षी मी जवळजवळ तीनशे किलो शेतकऱ्यांना बी पोच केलेला आहे. त्यांचा कांदा जो चांगला मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे आलेला आहे. ठीक आहे. हां, उद्या ठीक दहा वाजता मी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह होणार आहे, दहा ते सव्वा दहा वाजता दरम्यान. ठीक आहे. बार्शीमध्ये आल्यावर मी तुमची गाठ घेतो. शनिवारी कांदा मार्गदर्शन कराल तर शेती शेतामध्ये कांदा प्लॉटला भेट दे. नक्की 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 येईल. तुमचं नाव पण सांगत चला. मी बार्शीमध्ये येण्याचा घेऊ म्हणजे येऊया आपण बार्शीमध्ये. ठीक आहे. शनिवारी चालेल, नाहीतर बघूया शुक्रवारी नाही तर शनिवारी मी नक्की येईल. ठीक आहे. तर गरवा आत्ता सांगितलेलं आहे गरवा कांद्याचा बाजारभाव, मग गारवा कांद्याचं काय आहे ते. तर चला तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आता खूप वेळ झालेली आहे, जवळजवळ बावीस मिनिट होत आलेला आहे. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि कांदाविषयक अपडेटला आपल्या चॅनलला भेट देत राहा. भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.